हॅलो, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे गुरुवार आणि आपल्या व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. वाजले 6 आणि मी माझं बाहेरचं सगळं आवरून घेते.
आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या 11 गुरुवारचं व्रत आपण केलेलं आहे, त्याचाही आज तिसरा गुरुवार आहे. सकाळी सगळ्यात अगोदर मी माझी बाहेरची साफसफाई करून घेत आहे. बोर चालू करून मी सगळ्यात अगोदर पोर्च आणि सर्व अंगण धुवून काढत आहे. तुळशीचा ओटा वगैरे सगळं स्वच्छ असं धुवून काढत आहे. इथे काय झालं, माझा बोरचा पाईप थोडासा ढिला होता, त्यामुळे तो पाईप सारखा निसटत होता, म्हणून मी मुलाला पण गडीभर तो पाईप धरायला लावला आणि पटपट माझं पोर्च वगैरे सगळं धुवून घेतलं. झाडून पाणी थोडंसं बाहेर लावून दिलं म्हणजे कसं पोर्च आपला पटकन सुकतो, नाहीतर त्याच्यावर मातीचे डाग, पायाचे डाग असे पडत असतात, म्हणून मी पाणी सर्व काढून घेतलं आणि त्यानंतर गेली फुलं आणायला. आता इथे माझ्याकडे 3 प्रकारची जास्वंद आहे, एक गुलाबी, लाल आणि पांढरी अशी 3 प्रकारची जास्वंद आहे. आणि गुलाब खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला भरपूर काटे आहेत, म्हणून आयुषला म्हणलं मला थोडं ते फुलं काढून दे. तर तुम्हाला दाखवलं मी फुल किती छान होतं ते गुलाबाचं. आणि इथे मी तुम्हाला थोडंसं माझं घर दाखवलेलं आहे आणि त्यानंतर करत आहे तुळशीची पूजा. बाहेरचं पाणी वगैरे मारून झालं की मी लगेच तुळशीची पूजा करून घेत असते. तुळशीला दिवा लावून, अगरबत्ती लावून, फुल वाहून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आलेली आहे देवघरात. देवपूजा पण मी इथे केलेली आहे, जास्त काही शेअर केलेलं नाही कारण तेच तेच पाहायला पण तुम्हाला थोडंसं बोर वाटेल, म्हणून मी फक्त देवपूजा तुम्हाला झाल्यानंतर थोडंसं दाखवलेलं आहे. माझी देवपूजा कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तिथे आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा अभिषेक वगैरे बरंच काही होतं, त्यामुळे देवपूजेला पण मला बराच टाइम लागला. आपण जर एखादा स्वामींचा संकल्प सोडला तर आपल्याला अभिषेक करणं गरजेचं आहे आणि तसंही स्वामींचा अभिषेक रोज केला तर अतिशय चांगलं, परंतु जर आपल्याला नाहीच वेळ मिळाला तर कमीत कमी गुरुवारी तरी आपण स्वामींचा अभिषेक हा करावाच. त्यानंतर आणि आता आलेले आहे किचनमध्ये. किचन मी थोडंसं साफ केलं आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून आपल्या गॅसची पूजा केली आणि नंतर ठेवला चहा.
या सगळेजण चहा प्यायला. पहा बबलू, आयुष सगळे चहा पितात.
चहा पिऊन झाल्यानंतर लगे हात उंबरा साफ करून घेतला आणि उंबऱ्याचं लेपन करून घेतलं. उंबरा लेपन करायला थोडीशी हळद, त्यामध्ये पाणी किंवा गोमूत्र किंवा गुलाबजल असं तुम्ही काहीही वापरू शकता आणि त्या हळदीच्या याने आपण आपल्या उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढून उंबरा पूजन करून घेतलं आणि पटकन आलेली आहे किचनमध्ये, कारण सरांना आणि आयुषला जायचं होतं शाळेत, त्यामुळे मी पटपट येऊन पीठ मळलं आणि भेंडी कापून घेतली. इथे भेंडी मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, कारण घरात नवनाथ ग्रंथ वाचन चालू असल्यामुळे इथे कांदा लसूण खायचा नाही आम्हाला, म्हणून मग मी इथे काय केलं, फक्त जिरी मोहरीची तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची चांगली तळून निघली की मग भेंडी टाकून दिली आणि चवीपुरतं मीठ टाकलं. कधी कधी जर अशी साधी भाजी करून पाहिली तर खायला खरंच खूप छान लागते. त्यानंतर मग शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर कूट करून मी त्या भेंडीमध्ये टाकलेलं आहे आणि भेंडी शिजण्यासाठी ठेवून दिली. आणि इथे सरांना प्यायचा होता चहा, म्हणून थोडासा त्यांच्यासाठी चहा ठेवला. आणि आम्ही सकाळ सकाळ कोरा चहा पित असतो, त्यामुळे मी हा त्यांना पण कोरा चहा करून दिला. त्यानंतर दाण्याचं कूट टाकून भेंडी चांगली हलवून घेतली आणि शिजण्यासाठी ठेवून दिली. तोपर्यंत चहा उकळला, त्यांना चहा दिला आणि चपात्या बनवण्यासाठी तवा गॅसवर ठेवला. उशीर तर खूपच झाला होता, सरांना पण शाळेत जायचं होतं, आयुषला पण शाळेत जायचं होतं, म्हणून मग पटकन अशी चपात्याला लागले आणि पटपट चपात्या करून घेतल्या. मी चपात्या करत होते तोपर्यंतच आयुषनी आणि सरांनी जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग मी त्यांचे डबे भरून दिले.
चपात्या झाल्यानंतर मी घेतलेले लगेच भांडे घासून आणि किचन आवरून. चपात्या होत होते तोपर्यंत सर आणि शाळेत गेले आणि त्यानंतर मग मी माझी ही बाकीची कामं आवरायला घेतली.
किचन साफ करताना नेहमी इकडं तिकडं जर उडालेले थोडेफार डाग असतील तर लगेच साफ करून घ्यायचे. त्याने काय होतं की आपल्याला नंतर साफसफाईला जास्त त्रास होत नाही, पटकन आपली साफसफाई होत असते. वरचेवर जर किचनला हात मारत राहिलं तर किचन आपलं जास्त खराब होत नाही. अशा पद्धतीने मी माझं किचन रोजचं साफ करून घेत असते. म्हणजे काय होतं, जास्त नंतर त्रास होत नाही. आपल्याला जर डीप क्लिनिंग करायची असली तर त्यानंतर ही अशी रोजची रोज सफाई केली तर मग आपल्याला डीप क्लिनिंगला त्रास होत नाही आणि पटकन होते. किचन वगैरे सगळं आवरून झालं, त्यानंतर धुणं मशीनला लावलं आणि नंतर घेतलेलं आहे झाडून. सकाळी उठल्या उठल्या एकदा झाडू मारला जातो, परंतु हा जो झाडू असतो हा सगळ्यात शेवट, म्हणजे कसं सगळं काम आवरल्यानंतर हा झाडू मारला जातो आणि त्यानंतर फरशी पुसली जाते. म्हणजे काय होतं, दिवसभर आपलं घर स्वच्छ असं राहतं. तसं पण सर्व घराला 3 ते 4 वेळा झाडू मारलाच जातो. आणि हा आहे आमचा हॉल आणि मी हॉल पण झाडून घेत आहे. इथे मी नवनाथ ग्रंथाची पोथी लावलेली आहे, तुम्हाला दिसतीये.
बबलू इकडे ये ना.
आता त्यानंतर भेटत आहे मी तुम्हाला थेट संध्याकाळी. तर संध्याकाळचे वाजलेत 6 आणि मी लागलेली आहे स्वयंपाकाला. बबलूला आवाज दिला पण बबलू यायचा आणि एक काम करून परत निघून जायचा. चला आता आपल्याला सगळं काम करायचं आहे, त्यामुळे मी पटकन घेतला कुकर आणि वरण भाताचा कुकर इथं मी लावून घेतलेला आहे.
इकडे ये ना. आला का?
त्याच्यामध्ये ठेवतात ते. हां, ते पण ठेवा फ्रीजमध्ये.
आता इथे मी काय शिजायला टाकले तर इथे ना आपले फ्लावर असतो ना, त्याचे देठ असतात ना, ते मी इथं कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून त्याचा सगळा पाला काढून मग ते शिजायला टाकलेले आहेत. आणि त्यासाठी आता इथे घेत आहे वाटण काढून. आपण जर बाजारात गेलो आणि फ्लावर विकत घेतला तर खाली त्याला त्याचं देठच भरपूर येतात आणि फ्लावर कमी येतो, पण वजनात असल्यामुळे आपल्याला ते सगळं घ्यावं लागतं आणि नंतरचे देठ आपण ते फेकून देत असतो. परंतु मी आता हा ट्राय केलेला आहे, बघू कशी भाजी होती. त्यासाठी मी वाटण काढून घेतलेलं आहे. वाटणात मी थोडीशी हवरी, खोबरं आणि काजू, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूण आणि कांदा इथे वापरलेला नाही आहे मी, तुम्ही आलं लसूण कांदा पण वापरू शकता. आणि त्यानंतर मी एक एक करून सगळं सुकंच भाजून घेतलेलं आहे आणि एक टोमॅटो इथे कापून घेतलेला आहे.
तुला किती पाहिजे?
ते
जायचं काय करायची? तर कशाला? बरे कशाला लागत आहे?
या भाजीला तुम्ही वाटणाऐवजी कांदा टोमॅटोची गिरवी वापरली तरी पण चालेल, परंतु इथं मला कांदा घालायचा नव्हता म्हणून मी हावरी, खोबरं आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी केलेली आहे. तोपर्यंत इकडे आपले ते देठ शिजलेले आहेत आणि वाटण पण बारीक करून घेतलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर जिरी मोहरी टाकून घेतली. नंतर आपले बेसिक सगळे मसाले काढून घेतले होते ते त्यामध्ये घालून घेतले आणि नंतर टोमॅटो टाकून घेतलं. आता हे टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं शिजून द्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे वाटण आहे ते घालून त्याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. या गिरवीत आपल्याला थोडं थोडं पाणी घालून गिरवी आपल्याला चांगली शिजून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला परत एकदा तेल सुटूस तर आपल्याला ती गिरवी शिजू द्यायची आहे. पहा आपले देठ पण शिजलेत आणि गिरवीला आपल्या तेल पण सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे
कढईतील शिजलेले देठ आहेत ते आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिश्रण एकजीव करायचं आहे आणि झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची आहे. भाजी होते तोपर्यंत मी घेतलेले आहेत भाकरी करून आणि आता मी करीत आहे व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.